नमस्कार, मी सुप्रिया, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना सुद्धा हार्दिक शुभेच्छा. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण की मला सर्वांचे धन्यवाद म्हणायचे आहे, कारण माझा वॉच टाईम सुद्धा पूर्ण झालेला आहे तुमच्या सपोर्टमुळे. असा सपोर्ट पुढे असू दे. की यूट्यूब चालू केल्यावरती काय टर्म कंडिशन असं अजिबात माहीत नव्हतं. चालू केल्यानंतर हळूहळू समजलं की काय असतंय. एडिटिंग वगैरे मी हळूहळू शिकले. स्टार्टिंगला तरी काहीही माहीत नव्हतं. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करीन. व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही मैत्रिणींनो कोणी सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि माझा व्हिडिओ दुपारच्या 12 वाजता डेली असतो बघा. कधीतरी 1-2 दिवस चुकला असतो, नाहीतरी कायमचा असतो. मी मनापासून सर्वांचे धन्यवाद मानते. बरेच कमेंटसुद्धा आले आहेत आणि सगळ्या कमेंट एकदम छान आहेत, एकही कमेंट वाईट आली नाही. त्यामुळे सर्वांचे धन्यवाद छान कमेंट केल्याबद्दल. कारण यूट्यूबच्या काय टर्म कंडिशन असतात त्या माझ्या यूट्यूब म्हणजे माझ्या चॅनलवरती पूर्ण झाल्या आहेत. मॉनिटायझेशन ऑनसुद्धा झालेलं आहे चॅनलचं. माहीत नाही पुढे काय अजून काय आहे, पण आत्ता जे जिथं पोचलं आहे तिथं मी खूप प्रयत्न केलेत तिथपर्यंत पोचण्यासाठी. तरी असाच मला सपोर्ट पुढे पण असू दे. कारण माझ्या चॅनलवरती सबस्क्राईब तर पूर्ण झाले होते, पण वॉच टाईम पूर्ण झाला नव्हता. मी पाठीमागच्या एका 2 व्हिडिओमध्ये जास्त व्ह्यूज आले, त्यामुळे माझा वॉच टाईमसुद्धा पूर्ण झालेला आहे. आणि आज महाशिवरात्रीनिमित्त आम्ही बाहेर मंदिरला गेलो होतो, तिथला थोडासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. आणि माझे व्हिडिओ पूर्ण पहा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. Thank you. बेंगलोरमधील सत्यनारायण टेम्पल आहे, म्हणजे आम्ही तिथं असतो तिथे जवळ, तिथलं हे टेम्पल. बेंगलोरमधील मंदिरं खूप छान असतात बघा. तुम्हाला असे ब्लॉग बघायला आवडतील का मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण टेम्पल वगैरे आउटसाईडचं कुठं गेल्यावरती व्हिडिओ करायला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.